संशयास्पद असं स्वरूप त्याचं. एवढा कसा स्ट्राईक रेट असू शकतो? भारतीय जनता पक्षाने जर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले असते तर दोनशे छप्पन्न उमेदवार विजयी झाले असते, असा कुठे इतिहास आहे का? आणि असं इतक्या मोठ्या स्टेटमध्ये त्यामध्ये व्यवस्था आहे, ते सगळं थोडं काळजीचं आहे. परंतु आता इतकं संख्याबळ आहे तर संख्याबळच आता त्यांना त्रासदायक व्हायला लागलं असं दिसतंय.
कुठेतरी एकनाथ शिंदे चार दिवस झाले आजारी असल्याचं कारण सांगताय,
काय खरं आहे, त्यांच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आजप्रमाणे त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या. आता माहीत नाही त्यांचा किती सन्मान राहील.
मात्र ते आजारी असं सांगितलं जाते. दुसरीकडे कुठेतरी
कदाचित आजारी असू शकतात, मी नाकारत नाही, आजाराबद्दल काय कोणी बोलायचं. तर शेवटी असं आहे की एवढ्या मेहनतीचं काही सन्मान आहे की त्याचा मला आज तरी माहिती
विरोधक चर्चा करतात की काँग्रेसचं लोकसभेत जे यश मिळालं होतं ते विधानसभेत टिकवता आलं नाही, कुठेतरी तो संपत चाललेला पक्ष आहे.
नाही. नाही, असं असं होतं तीन महिन्यामध्ये आमचं यश होतं, तीन महिन्यात एकदम गेलं, त्याची कारणं वेगळी, त्यामुळं तसं होणार नाही. काँग्रेस काँग्रेस हे आम्ही काम करत राहू.
कुठेतरी मुख्यमंत्री
आज मतदान घेणार
असं आहे का त्या वाडीमध्ये जे होतं आहे ते निवडणूक आयोगानं आणि सरकारनं असं समजून घेतलं पाहिजे का हा असंतोष का आहे. जर समजून घेतलं तर ठीक, नाही तर महाराष्ट्रामध्ये पेटत जाणारं आंदोलन दिसतंय मला काही काळात.
मात्र आज मतदानच घेऊन दिलं गेलं नाही, दडपशाही केली गेली.
हा दडपशाहीनं तुम्ही दाबता, किती काळ दाबाल लोकांना? शेवटी लोकांच्या मनातली शंका कशी काढून टाकता येईल याचं पाहिलं काढायचं सोडून तुम्ही लाठीचा वापर करायला लागले.
राजस्थान असेल किंवा मध्य प्रदेश, त्या ठिकाणी अनेक नावं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत एक नंबरला होती, अचानक नवीन नावं समोर आली. महाराष्ट्रात सुद्धा असं काही घडेल असं वाटतंय? तुम्ही अनेक वर्ष राजकारणात आहात.
भारतीय जनता पक्ष आहे, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही, त्यांचंच त्यांना सांगता येईल.
निवडणूक आयोगाने आज बैठकीला बोलवलं आहे नाना पटोले काँग्रेसच्या वतीने. काय वाटतं, समाधानकारक होईल?
नाही, मला माहीत नाही काय झालं, मी कार्यक्रमातच होतो, माहिती घेईल आज संध्याकाळी. चला.
दोनवरून आदळआपट सुरू आहे.
<laughs> आज याचं गडबड आहेच आहे, खरं सांगतो, गडबड भरपूर आहे. अं, ठीक आहे, आता म्हणजे संख्या इतकी झालेली की त्यांना सुद्धा ती आवरता येईना आता.
सर,
शिंदेचं बा शिंदेचं बार्गेनिंग पॉवर कमी कमी करायचं म्हणून अजित पवारांना पुढे केलं.
शिंदे नाही, आता शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेला आहे, त्यांचा किती सन्मान राहील हे मला आज काही सांगता येत
कुठेतरी आपली निवडणूक झाल्यानंतर पराभव झाला, त्यानंतर विरोधक म्हणू लागले होते की हे आता संपलेत, मात्र आजच्या सभेतून तुम्ही त्यांना इशारा दिलाय, काय आता पुढची भूमिका?
नाही. <laughs> तेव्हा आमचं फाउंडेशन फार पक्क आहे. थोडे हल्ला असेल एखादा काम म्हणून फाउंडेशन काही आहे, थोडंफार असतील तर दुरुस्त्या करू आणि कारणमीमांसा करावी लागेल. असं आहे की पोस्टलचा आणि याचा एक संबंध असतो, पोस्टल मतदार.